पहिल्या दिवशी आनंद भारी, गोकुळ नगरीत सजल्या नारी. कृष्ण गोपाल नंदाच्या घरी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण गोपाल नंदाच्या घरी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी उभारा गुढ्या, कृष्ण बाळाच्या ऐकाव्या खोड्या. गोपी गवळणी झाल्यात वेड्या, जो बाळा जो जो रे जो जो. गोपी गवळणी झाल्यात वेड्या, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी नवल खूप, कृष्ण बाळाने दाविले रूप. कंस मामाची उडाली झोप, जो बाळा जो जो रे जो जो. कंस मामाची उडाली झोप, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवसाचे ऐका चरण, काय बोलती राधा गवळण. कृष्णदेवाने वेधिले मन, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्णदेवाने वेधिले मन, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, पंचपक्वान वाड्यात झाली. सटवाई बोल बोलून गेली, जो बाळा जो जो रे जो जो. सटवाई बोल बोलून गेली, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी गवळणी सोळा, नंद दरबारी झाल्यात गोळा. कृष्णदेवाने मारिला डोळा, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्णदेवाने मारिला डोळा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवसाची मौजच न्यारी, गाई गोपाल वनात सारी. रास रचितो कृष्ण मुरारी, जो बाळा जो जो रे जो जो. रास रचितो कृष्ण मुरारी, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी निरोप आला, कृष्ण गोपाल मथुरेला निघाला. गोकुळी दुःखाचा पूर आला, जो बाळा जो जो रे जो जो. गोकुळी दुःखाचा पूर आला, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवल केले, कंस मामाचे हृदय फाडिले. माय पित्याचे उसने फेडले, जो बाळा जो जो रे जो जो. माय पित्याचे उसने फेडले, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवसाची ऐकावी दशा, ढोल नगाडे वाजती ताशा, ढोल नगाडे वाजती ताशा. आनंद झाला दाही दिशा, जो बाळा जो जो रे जो जो. आनंद झाला दाही दिशा, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी आक्रीत केले, कृष्ण गोकुळी परतुनी आले. स्वयंवर रुक्मिणीचे हो केले, जो बाळा जो जो रे जो जो. स्वयंवर रुक्मिणीचे हो केले, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बारशाची घाई, पाळणा गातिया यशोदा माई. कृष्ण जन्मला कोटी पुण्याई, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कोटी पुण्याई, जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी शेवट केला, धर्म रक्षून कृष्ण निघाला. आठवा अवतार विष्णूचा झाला, जो बाळा जो जो रे जो जो. आठवा अवतार विष्णूचा झाला, जो बाळा जो जो रे जो जो. आठवा अवतार विष्णूचा झाला, जो बाळा जो जो रे जो जो.